नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी एक घटना सांगणार आहे जी माझ्या मित्रासोबत किंवा मित्राच्या मित्रासोबत घडले घडलेली आहे आणि ही सत्य आहे का त्यांनी बनवलेली हे मला माहिती नाही, पण ही आमच्या खेडमधली गोष्ट आहे. आणि तुम्हाला मी जी प्रॉमिस दिलं होतं की मी तुम्हाला कुठला ना कुठला दिवस एक असा काढीन आणि तुम्हाला horror stories सांगेन आमच्या गावातली. तर ह्या मा नाव ह्या जो मुलगा आहे त्याचं नाव सागर आहे, त्यांनी मला ही शेअर केलेली आहे आणि तो आमच्या खेडमधला आहे बाय the way. तर तिकडे एक घर होतं, पडकं घर, तर त्याला सर्व भूताचा वाडा भूताचा वाडा असं बोलायचे. तर बरेच वर्ष झाले तिकडे कोण राहत वगैरे नव्हतं. तर तो त्यांच्या घरी राहायला गेला होता, अविनाशच्या घरी. तो पण अजून आमच्या खेडलाच राहतो, प्रॉपर खेड, भरणा नाका जिकडे तिकडे राहतो तो. सो तो मला ही स्टोरी त्यांनी पाठवली आणि thank you for sending ब्रावा. तर असे तुम्हाला पण व्हिडिओ पाठवायचे असेल तुम्ही मला सा खाली पाठवू शकता, मेल I D दिलेली आहे, तुम्ही पण मला अशी स्टोरी शेअर करू शकता. तर आपण स्टोरी कंटिन्यू करूया. सो गाईस, हा सागर नावाचा जो मुलगा होता तो अतिशय म्हणजे आपल्यासारखा आवली होता, म्हणजे माझ्यासारखा तरी असेल, कारण की मलासुद्धा काही गोष्टी जे आपण डोळ्यांनी बघत नाही त्याशिवाय आठवत नाही. तर एक वाडा होता पार्वती करून, पार्वतीबाईचा. सो त्याचे मुलं वगैरे I think मुंबईला राहत असतील. तर तो वाडा तिकडेच होता. तर ती अचानक ती पार्वती करून एक बाई होती, ती तिकडून अचानक कधीतरी वारा वगैरे येतं आणि ती तिकडून हरवून जाते किंवा ती गायब होऊन जाते. तर लोकांना तिथे तिला समजत नाही, लोकांना तिकडे गावकऱ्या लोकांना समजत नाही की गेली कुठे. तर खूप बरेच वर्ष असे होतात. आणि मग हा सागर जो मुलगा ज्याने आपल्याला शेअर केली त्यासोबत ही घटना झालेली आहे. तर तो म्हणतो की मी त्या गावात असं मित्रांच्या घरी गेलेलो माझ्या, त्याचा मित्र कोणतरी राहतोय, आणि तोनी मला ही शेअर केली की मी तिकडे गेलो आणि मी हे अनुभवलं आहे. मला अजूनही हे सांगताना किंवा तुला हे पाठवताना मला भीती वाटते की मी हे अनुभवलं आहे. तर तो असं बोलतो की मी तिकडे गेलो आणि त्याच्या गावी राहिलो. तर मी गावकऱ्यांना विचारायचो हे पडका घर काय आहे, म्हणजे भूतांचा वाडा काय आहे असं. तर सर्व गावकरी बोलले जाऊ नको तिकडे, ऐक, म्हणजे आपण युजली सांगतो लोकांना आणि गावातले लोक सांगतातही. तर ह्याने अतिरेकी केली, हा गेला तिकडे आणि ह्यानी तो पडकं घर रात्री तिकडे थांबायचा हा त्यांनी निश्चय केला आणि ते तीन चार उडाणे मित्र. तर सर्वांची अशी दशा झाली आहे, तुम्हाला काय सांगू, तुम्ही पुढे ऐकालच की हे तिकडे गेले आणि त्या घरी थांबले, पडक्या घरी. सो जाता जाता एक घटना झाली त्यांच्यासोबत की त्यांना पेंझण्याचा आवाज यायला लागला, छान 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 छान. तर मित्राला वाटलं, एक मित्र बोलला की अरे सागर ऐकलं का तू? तर सागर बोलला हा रे, कोणतरी बाई जात असेल, गावात काय बाई लोकं फिरत नाही का, ते लोकं पेन्शन घालत नाही का, आणि हे चाललेत आपले. तो वाटेतून जात होते तर तितक्या त्याने आवाज दिला सागर असं. तो सांग त्यांनी हे आम्हाला ऑडिओ क्लिप पाठवली, मी पाहिजे ती ऑडिओ क्लिप खाली देईन, सागर सागर असं करून. तर त्यांनी आवाज ऐकला, तो घाबरला.
तर त्यांनी मित्रांना तो एक तर भेट दिलेली आहे भावानी, तो कसा घाबरला कसं दाखवेल. मग तो गेला धाडस करून, तो तिथपर्यंत गेला आणि एका घरी, पडकं घर, खूप वर्ष झालेली, खिडक्या तुटलेल्या, तर तिकडून खिडक्या तुटली, तिथून वादळ वारा आला. अचानक काही वारा नव्हता तिकडे, अचानक हे लोक गेले, वारा आला आणि ऑटोमॅटिक दरवाजा उघडला. सिनेमॅटिक वाटत असेल पण एक सत्य घटना झालेली आहे त्यांच्यासोबत. सुमारास एक वाजता गेले असतील हे, त्यांनी ते पण तिथे सांगितलं. आणि हे तिकडे गेले. मी इकडे बघतो कारण की मग अगर काय सुटलं की मी तुम्हाला ते सांगायसाठी ते ते मी ओपन केलं पी डी एफ त्याची. तर ते तिकडे गेले आणि अचानक म्हणजे आपण बोलतो ना त्या खिडकीतून, म्हणजे ते बाहेरच उभे आहेत हां तोपर्यंत, दरवाजा उघडला वगैरे ते बघतायत, तर त्या खिडकीतून कोणतरी बाई पूर्ण सफेद फाटलेली साडी आणि चमकत होते डोळे तिचे. आणि हे बघून सागरची झाली म्हणजे, तर सागर तिकडेच बेशुद्ध पडला. आणि ऑब्वियस थिंग आहे, तर सागर बेशुद्ध पडायच्या आधी सागर बोलतो की ती मला बोलते की सागर तू मला ओळखलंस का, सागर तू मला ओळखलंस का, सागर तू मला ओळखलंस का, असं. सो अशी घटना होती. आणि मग गावकरी आले सकाळी, त्याला उचललं. तर तो गावकऱ्यांना सांगतोय, म्हणजे गावकरी म्हटले होते की जाऊ नको, तरी तो तिकडे गेला, त्यांनी अतिरेकी केली. आणि तिकडे गावकरी त्याला बोलतात की काय झालं सागर, इकडे कसा पडला, आणि सो चेहरा शंभर टक्के पांढरा पडला, एकदम तिकडचे त्याचे वातावरण थंड झाला होता तिकडचा. तो सांगताना की तो बोलतो की ती अजून तिकडे आहे, ती अजून तिकडे आहे, ती अजून तिकडे आहे. तर अजून लोकांना माहिती नाही ती कोण आहे. आणि हा सागर बोलतो की ती तीच पार्वतीबाई आहे जी ह्यांनी सांगितली होती, म्हणजे ऐ- ऐकली होती किंवा याच्या निदर्शनात जे आली होती ती. आता याच्यात किती सत्य आहे, किती अं, आपण बोलतो की फॅक्ट्स आहे ते माहिती नाही मला, पण कशी वाटली ही स्टोरी मला सांगा. त्याची खूप मोठी स्टोरी आहे, ही मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगितली. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि ही व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि त्या सागरसाठी एक लाईक आहे माझ्याकडून, भावा तू एवढं झेललंस, बघितलंस, हॅट्स ऑफ आहे भावा. <laughs> म्हणून एक डिस्क्रिप्शन याच्याने तुम्हाला भेटतं, डिस्क्रिप्शन का बोलतोय मी यार, एक तुम्हाला मोरल ऑफ the story ही भेटते आपल्याला की अतिरेकी करू नये. आणि अगर आपल्याला माहिती आहे ती गोष्ट होते यार, दहा जणं सांगतात म्हणजे ती खरी गोष्ट असणार, पण आपण कधी कधी अतिरेकी करतो, तर अतिरेकी करू नका.
आणि बाकी काही नाही, आता मी इथेच व्हिडिओ समाप्त करतो. सो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्याच्या पुढे पण अगर मला तुम्हाला व्हिडिओ किंवा असे फॉर्मॅटमध्ये तुम्ही मला पाठवा ते व्हिडिओ, काय तर मी तुमचीच व्हिडिओ अशी चालू ठेवीन जे मी नरेट करण्यापेक्षा तुम्ही अगर चांगल्या पद्धतीने केला असेल तर. आणि बाकी काय नाही, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. मला कमेंटमध्ये तुम्ही पण सांगा तुमच्यासोबत पण अशी कुठे घटना झाली आहे का. आणि कोकणात म्हटलं की फक्त भूतांचे वगैरे येत नाही, कारण की मी स्वतः कोकणातून आहे. आमचे देवस्थान एवढे जागृत आहेत की हे आम्हाला कधी आम्हाला कधी भासलं नाही. आणि हे बाहेरचे लोक येऊन असे अतिरेकी करतात तर होईल हे, पण हे सांगायला आम्हाला आवडेल की अशी पण घटना आहेत आमच्या कोकणात. आणि <laughs> तर ठीक आहे, पीस आउट, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.
तुम्हाला बाय बोललो पण बाय झाला नाही. आत्ता मित्र आलेत खाली, सो आपण तिकडे जाऊया आणि त्यांना भेटूया. रात्री का आलेत? कारण की ते कामावरून, म्हणजे त्यांचं स्वतःचं आहे जे आहे ते ते तुम्हाला सांगेन मी एक वेळेस बसल्यावर तुम्हाला त्यांच्यासोबत. तर आता ते भेटायला आलेत की बाबा यश ये जरा खाली भेटून जा, आणि मला पण कामं होते, सो म्हटलं की जाऊन येतो. आणि आत्ताचे दहा वाजले का एवढं पण एकदम रात्र नाही जसं मी फिरतो, पण ठीक आहे, त्याला भेटून जाऊ चला.
सो बघू हे कुठे आलेत का फसवत आहेत मला वाटतं, तुम्हाला सांगेन.
हाय सिरी, हाय सिरी बोलतो यार. हे असं झालं, सिरीला फोन करता करता म्हणजे मित्रांना फोन करता करता सिरी सिरी लक्षात आलं. पण आता आपण चाललोय घरी. So hope you like this video. आता संपलेलं आहे, समाप्त आता प्रॉपर आहे. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाकी काय नाही, पीस आउट. असं होतंय ना याच्यानी एक दिवस लपडे होणार आहेत, मला माहिती आहे. मी तुम्हाला दाखवत आहे आसपास घराचे नजारे, पण तोपर्यंत पण इथून उडून जाईल. Peace out.